सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोमदेववाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. चला तर मित्रांनो, बघूया आपल्या व विद्यार्थ्यांच्या जीवनासाठी प्रेरणादायी असे उपयुक्त सुविचार. सुविचार. ज्याच्या सोबतीला चांगली पुस्तके असतात तो कधीच एकटा नसतो. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. विद्या विनयन शोभते. प्रार्थना म्हणजे मनाचे स्नान होय. आपण जे पेरतो तेच उगवते. प्रत्येकाच्या मनात एक आदर्श व्यक्ती असायलाच हवी. शरीराला आकार देणारा कुंभार म्हणजे व्यायाम होय. यश मिळवण्यासाठी सगळ्यात मोठी शक्ती म्हणजे आत्मविश्वास होय. आयुष्यात आई आणि वडील यांना कधीच विसरू नका. छंद आपल्याला आयुष्यावर प्रेम करायला शिकवतात.